सांगली-मिरज-कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 मध्ये अभूतपूर्व हाय व्होल्टेज राजकीय सामना पाहायला मिळत असून ही लढत आता केवळ नगरसेवक पदापुरती मर्यादित न राहता सांगली जिल्ह्यातील सत्ता समीकरण बदलणारी ठरत आहे. युवकांमध्ये प्रचंड क्रेज असलेले नगरसेवक मनोज दादा सरगर आणि अपक्ष खासदार विशाल पाटील यांचे पुतणे हर्षवर्धन पाटील आमनेसामने आल्याने राजकीय वातावरण तापले आहे. एकेकाळी खासदार विशाल पाटील यांची सावली म्हणून ओळखले जाणारे मनोज सरगर यांनी जत, आटपाडी, कवठे महांकाळ या तालुक्यांमध्ये विशाल पाटील यांना मोठे यश मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली होती. सरगर यांना मानणारा युवकांचा मोठा वर्ग पाटील यांच्या निवडणुकीत ताकदीने उभा राहिला होता. मात्र आज त्याच विशाल पाटील यांच्या दुटप्पी राजकारणामुळे कार्यकर्ते प्रचंड नाराज असल्याचं चित्र दिसत आहे. विशाल पाटील यांच्या गटबाजी, शूड राजकारण आणि विश्वासघातकी भूमिकेमुळे जिल्हाभर संतापाची लाट उसळली आहे. याच राजकारणामुळे मनोज सरगर यांना भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घ्यावा लागला अशी चर्चा उघडपणे सुरू आहे. जत मतदारसंघात विलास पाटील यांच्या निवडणुकीसाठी ज्यांनी जीव तोडून काम केले तेच कार्यकर्ते आज पाटील गटाच्या विरोधात उभे ठाकलेत. प्रभाग 11 मधील ही निवडणूक आता मनोज सरगर यांची लोकप्रियता विरुद्ध विशाल पाटील यांचे नातेसंबंधकीय राजकारण अशी थेट लढत बनली आहे. युवकांचा कौल, नाराज कार्यकर्त्यांचा रोष आणि बदलाची अपेक्षा यामुळे ही निवडणूक खासदार विशाल पाटील यांच्या राजकारणाला जिल्हा स्तरावर मोठा धक्का देणारी ठरेल असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे.
सांगली-मिरज-कुपवाड महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी आमचे तरुणाचे तारणहार व तरुणांचा युवकांचा बुलंद आवाज माननीय मनोजदादा सरगर हे उभा राहिलेले आहेत. काल त्यांच्या प्रचारासाठी प्रभाग 11 मध्ये विद्यमान खासदार विशालदादा पाटील व माजी मंत्री महोदय माननीय विश्वजित कदम साहेब यांनी जी सभा घेतली त्या सभेमध्ये टीका टिप्पणी केली, तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की आमच्या जत तालुक्यातून व जत शहरातून जत शहराच्या नगरपालिकेच्या कारकिर्दीत विशालदादा पाटील यांना जत शहरातील सर्व नागरिकांनी पाठिंबा दिला होता व त्या नागरिकांच्या पाठिंब्यावरती जत शहरातील सर्व पक्षीय नगरसेवकांनी एकमुखी पाठिंबा दिला होता, ते फक्त मनोजदादा सरगर यांच्या सांगण्यावरून. मनोजदादा सरगर यांनी विशालदादा पाटील यांना निवडून येण्यासाठी सिंहाचा वाटा घेतला होता. त्याचप्रमाणे सध्याचे विद्यमान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय माजी मंत्री विक्रमदादा सावंत हे यावेत म्हणून सांगलीचे मनोजदादा सरगर हे सांगली ते चिंचणी पायी चालत जाऊन त्यांनी आई सांगड घातलं होतं की आमच्या जिल्ह्याचे खासदार व माजी नेते विशालदादा पाटील हे निवडून यावेत, मी तुम्हाला फुल ना फुलाची पाकळी असं त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे ते वागले. त्याचप्रमाणे विशालदादांच्या बरोबर सांगलीचे नगरसेवक माननीय मनोजदादा सरगर हे त्यांच्या सोबत असायचे. खासदार साहेब सांगेल ते धोरण, खासदार साहेब सांगेल ते तोरण असं असताना खासदार साहेब यांच्या सांगण्यावरून मनोजदादा सरगर हे बीजेपीत प्रवेश केले. तुम्ही बीजेपीत जावा, सध्या काँग्रेसमध्ये किंवा ह्याच्यात आपल्याला कुठलाही कामाचा किंवा ह्याचा जर असेल तर आपल्याला बीजेपीशी साथ घ्यावी लागेल, त्यामुळे तुम्ही मनोजदादा बीजेपीत प्रवेश करा. त्यामुळे खासदारांच्या सांगण्यावरून माननीय मनोजदादा सरगर यांनी बीजेपीत प्रवेश केला. पण मनोजदादा सरगर बीजेपीत गेल्यावर सुद्धा त्यांनी त्यांच्या कामावरती स्वतःचा ठसा उमटवला. त्यासाठी बीजेपीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण साहेब यांना सांगलीत आणून मोठा कार्यक्रम घेतला. ते
नगरपालिका 2026च्या आज प्रचाराचा 6वा दिवस आहे. 6 दिवस झाले सलग आम्ही आमच्या प्रभागात डोअर टू डोअर प्रचार करतोय भारतीय जनता पार्टीचा. नक्कीच लोकांचा अतिशय उत्साहात आणि एकदम आल्हाददायक यंत्रणेत आम्हाला लोक घरात बोलवत आहेत. कोण रांगोळ्या काढतंय, कोण फुलांचा वर्षाव करतंय. लोक एकदम उत्साहात आम्हाला त्यांच्या घरात येऊन आरत्या करायला लागले. तर गेल्या 5 वर्षात जी आम्ही लोकांच्यासाठी केलेली कामं आहेत त्या कामाचं फळ आज आम्हाला लोकांच्या घराघरात गेल्यानंतर पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टीचे जे 4 उमेदवार या प्रभागात आम्ही सुधीरदादा किंवा आमच्या अखंड भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली जे पॅनल आपल्या या प्रभाग क्रमांक 11मध्ये दिलेलं आहे ते पॅनल अतिशय ताकदीचं आणि अतिशय ग्राउंड लेवलला काम करणारं पॅनल आहे. त्यामुळं नक्कीच भारतीय जनता पार्टीचं पूर्ण पॅनल या प्रभागात चांगल्या मताधिक्यानं निवडून येण्याची स्थिती आज आपल्या या 11 नंबर प्रभागात दिसून येते.
आज सांगली-मिरज-कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज आम्ही चारही काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजनगर, केशव कॉलनी, चिंतामण नगर या ठिकाणी प्रत्येक घर टू घर फिरून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांना आश्वासनं दिलेत की आम्ही जे काही तुमचे प्रश्न असतील ते आम्ही सोडवायचं प्रयत्न करणार आणि येत्या 15 तारखेला आम्हाला तुम्ही सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं एवढीच विनंती ठेवली आहे आणि यापुढे आमची कामं आम्ही करत राहू हे त्यांना शब्द दिलेला आहे.